गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपले सर्वांचे स्वागत आहे OO Academy मध्ये. आज आपण जे न्यू अपडेट आलेली आहे, नाशिक महानगरपालिकेमध्ये नवीन पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. परमनंट भरतीकरिता सरकारी भरती आहे ही. याच्यामध्ये सगळ्यात जास्त पदे फायरमॅन या पदाकरिता आलेले आहेत. एकूण 150 पदाकरिता ही जाहिरात असणार आहे. म्हणजे तसे फायरमॅन, यंत्रचालक, वाहन चालक यांचे 36 आणि नुसतं फायरमॅनचे 150 असे एकंदरीत 186 पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, कोणते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत, फक्त मुलंच भरू शकणार आहेत का, मुलींकरिता सुद्धा फायरमॅन पदाकरिता अप्लाय करता येतो का, ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू झालेले आहेत, परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OO Academy Pune या ठिकाणी ऑनलाईन बॅचेस नाशिक महानगरपालिकेमध्ये जे फायरमॅन पद निघालेलं आहे त्याकरिता आपण तांत्रिक विषयासहित ही बॅच लॉन्च केलेली आहे. 1 नोव्हेंबर 2025 पासून ही बॅच सुरू सुद्धा झालेली आहे. यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. ही topic wise MCQ, PYQ, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही फक्त कॉल करायचा आहे. तुम्हाला ऍपची लिंक, अजून जर काही प्रश्न असतील ते सुद्धा सांगितले जाणार आहे कॉल किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमामधनं. तर आपला जास्त वेळ न घेता जे फायरमॅन पदाकरिता नाशिक महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये दोन पदे आहेत. बघूया आपण कोणत्या दोन पदाकरिता ही जाहिरात आहे. चालक, यंत्रचालक आहे, वाहन चालक, अग्निशामक भरती, गटकचं पद आहे. S7 नुसार त्याचा पेमेंट 21,700 ते 69,100. ओके, 36 पद आहेत. त्यानंतर सेकंड आहे फायरमॅन अग्निशामक, याचं सुद्धा 150 पद आहेत आणि फॉर्म भरण्याचा दिनांक 10 नोव्हेंबर, म्हणजे अजून लिंक सुरू झालेली नाहीये. 10 तारखेपासून, 10 नोव्हेंबर 2025 पासून ते 1 डिसेंबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे तुम्हाला साधारणतः 20 ते 21 दिवस फॉर्म भरण्याकरिता मिळणार आहेत. तर ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 1 डिसेंबर 2025 आणि फक्त ऑनलाईन शुल्कच आकारले जाणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, प्रवेशपत्र परीक्षेच्या 7 दिवस अगोदर आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हे संकेतस्थळावरती आपल्याला बघायला मिळणार आहे. कधी? साधारणतः 2 ते 3 महिन्यानंतर. त्यानंतर जे उमेदवारांना फॉर्म भरायचा त्यांनी 1000 रुपये ओपन करिता, जे मागास प्रवर्ग किंवा अनाथ आहेत त्यांच्याकरिता 900 रुपये फी आकारण्यात येणार आहे. मनीषा खत्री, भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त तथा प्रशासक, नाशिक महानगरपालिका यांच्या सहीनिशी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे सरकारी भरतीकरिता.
तर आपण बघू शकता या ठिकाणी प्रत्येक कॅटेगरी करिता जागा दिलेल्या आहेत. आपण आता ते एक्सप्लेनेशन मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर फक्त आता चालक, यंत्रचालक, वाहन चालक, अग्निशामक गट क करिता नेमकी शैक्षणिक अर्हता, शारीरिक अर्हता नेमकी काय आहे तर बघा, फक्त या ठिकाणी तुम्हाला माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पास होणे गरजेचं आहे. म्हणजे माध्यमिक म्हणजे 10वी, ओके, 10वी पास झालेले विद्यार्थी प्लस यामध्ये ज्यांचा राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्रामध्ये मुंबई या ठिकाणी 6 महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण कार्यक्रम पाठ्यक्रम पूर्ण झालेला आहे असल्यास प्राधान्य आहे. ओके, नसेल तरी चालेल, असलं तर प्राधान्य म्हटलेलं आहे. त्यासोबतच वाहन चालक या पदावर किमान 3 वर्ष वाहन चालवण्याचा तुम्हाला अनुभव असणे गरजेचं आहे, त्याचं सर्टिफिकेट. त्यासोबतच वैध जड वाहन चालवण्यासाठी किमान चालवण्यासाठी तुमचा परवाना, म्हणजे या ठिकाणी काय म्हटलेलं आहे आपण, तर तुमच्याकडे लायसन धारक असणं गरजेचं आहे. त्यासोबतच मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावे यासाठी मराठीचे ज्ञान असणे आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता आलं पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी काय म्हटलेलं आहे त्यांनी, किमान शारीरिक पात्रता. आता किमान शारीरिक पात्रता म्हणजे काय, तर पुरुषांकरिता 165 सेंटीमीटर उंची असणे गरजेचं आहे आणि महिलांकरिता 157, म्हणजे महिला सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात ज्यांचं 10वी उत्तीर्ण आहेत. आता चेस्ट साधारणतः 81 सेंटीमीटर आणि फुगून 5 सेंटीमीटर. त्यानंतर वजन साधारणतः पुरुषांचं 50 केजी आणि महिलांकरिता 46 किलोग्राम. आणि दृष्टी आपली चांगली असणं गरजेचं आहे. त्यासोबतच उमेदवारांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांच्याकडे जर हा कोर्स कंप्लीट केलेला नसेल तर त्यांच्याकरिता काय असणार आहे, राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केला नसेल तर त्या प्रशिक्षण केंद्राचा 3 महिने कालावधीचा प्राथमिक अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण करणं गरजेचं आहे. आता दुसरं जे पद आहे 150 पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याचं नाव आहे फायरमॅन. ओके, याच्या 150 जागा आहेत प्रत्येक कॅटेगरी, म्हणजे ओपन करिता 35, EWS SCB करिता SCBC साठी 12 आहेत प्रत्येकी, OBC ला 23, विमाप्रला 3 आहेत, NTB 4, NTC 5, NTD 3, VJ ला 5 आहे, अनुसूचित जातीला 33 आणि अनुसूचित जमातीला 33 आहेत आणि अनुसूचित जाती म्हणजे SC करिता 15 आणि ST करिता 33, म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये जागा आलेल्या आहेत. आता आपल्याला बघायचं आहे शैक्षणिक म्हणजे यांची पात्रता काय आहे, ओके, फॉर्म भरण्याकरिता तर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण म्हणजे 10वी सेम तिकडच्या प्रमाणेच आणि 6 महिन्याचा कोर्स. ओके, राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई या ठिकाणचा 6 महिन्याचा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असणं गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे 10वी मध्ये तुमचा मराठी विषय असणं गरजेचं आहे. त्यानंतर शारीरिक पात्रता तशीच दिलेली आहे, उंची 165 पुरुषांकरिता, महिलांकरिता 157.
चेस्ट 181 सेंटीमीटर, फुगून 5 सेंटीमीटर आणि वजन 50 किलोग्राम पुरुष आणि 46 किलोग्राम महिलांकरिता. दृष्टी चांगली असणं गरजेचं आहे. त्यासोबतच वर म्हणलेलं आहे त्यांनी वर नमूद केलेली जी पदसंख्या आहे त्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे, म्हणजे वाढण्याची दाट शक्यता असणार आहे. तर आपण या ठिकाणी परीक्षेकरिता फॉर्म तर भरा अपियर असाल तर, परंतु अभ्यासाला सुरुवात करा. आचारसंहिता झाल्यानंतर 2 महिन्यानंतर म्हणजे साधारणतः 15 जानेवारी नंतर तुमची परीक्षा कंडक्ट केली जाऊ शकते. तर आपल्याकडे ही बॅच फायरमॅन पदाकरिता उपलब्ध आहे. यामध्ये तांत्रिक विषयासहित असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण अगदी बेसिकपासून शिकवलं जाणार आहे. सिलेबस सुद्धा एक्झामच्या अगोदर कव्हर करून दिला जाणार आहे आणि तुमच्याकरिता संधी आहे. 150 पद म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात आहे. ओके, प्रत्येक कॅटेगरीकरिता 20-20, 25-25 जागा या ठिकाणी असणार आहे आणि सर्वांकरिता आहे. ओके, प्रत्येक प्रवर्गाकरिता जागा राखीव आहेत. तर आपल्याला फक्त कॉल करायचा आहे. 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ओके, हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा आणि जो नंबर दिलेला आहे तो तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे स्टेटस आहेत एक्झाम रिलेटेड अपडेट ते सुद्धा दिसणार आहेत. Okay, thank you.